कसलं मंदिर आहे बघा, स्वामीनारायणचं मंदिर आहे. कसं वाटतं तुला आज वाढदिवस आहे तुझा तर?
तुळजापूरला तुळजाभवानीच्या मागे कसं तळ आहे, तसंच इथे पण रणूला जी तुळजाभवानी आहे तर तिचं हे तळ आहे.
हां हां, तलाव आहे. हां, ज्यांना कोणाला माहिती असेल हे काय आहे तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. 700 वर्षापूर्वीचं मंदिर आहे, त्याच्याबद्दल थोडीशी ताई माहिती सांगाल आपणाला. आता तिनं थोडं मध्ये रस्त्यात आल्यावर मग सांगितलं आपणाला की इथं तुळजाभवानी देवीचं मंदिर आहे.
देव करो आणि माझी बाबाजी लवकर येऊ, नाही शरदचे कुलचे मीच खाऊन टाकीन. मला एवढी.
आज ताईच्या वाढदिवसानिमित्त बाहेर पडलोय. जसं कालच्या ब्लॉग तुम्ही बघितला, रात्री उशीर झाला होता खूप ब्लॉगचा एंड करायला. आता निघालो आहे आम्ही रणूला चाललो आहे, म्हणजे तिथं अंबाबाईचं मंदिर आहे, तर ते बघायला निघालो आहे. आणि आता आपल्या घरापासून 36 किलोमीटर आहे, 36 पण आहे बघ, आता किती 19 किलोमीटर आहे, म्हणजे घरापासून 23-24 किलोमीटर आहे. तर बघू आता किती वेळ लागते, अर्धा तास तरी दाखवतं गुगल मॅपला. आणि आज मस्तपैकी ढगाळ वातावरण झालेलं आहे. तर बघा समोर क्लायमेट दिसतंय तुम्हाला चेंज झालेलं. तर सगळं आज असंच वातावरण आहे. मग अशी तर 4-5 थेंब पण पडली, पाऊस पडला थोडासा थोडासा, म्हणजे अगदी पाणी शिंपडल्यासारखं. आणि आज ऊन कमी आहे म्हणून जरा बरं वाटतंय. आता दुपारचे वाजले तर 12. तर सगळ्यांना जय श्रीराम आणि जय शिवराय. इंस्टाग्रामला मेसेज येतात ना, काय करता तुम्ही वगैरे हे म्हणून, तर मी इकडं व्हिडिओ एडिटिंगचं काम करतो आहे आणि प्लस आपल्या यूट्यूब चॅनल पण आहे, तर त्याचे पण व्हिडिओ शूट करतो आहे. कारण सगळे म्हणतात की सारखं फिरायला दिसतोच. हो, पण काय करणार आता, आपलं कामच आहे म्हटल्यानंतर. कसलं मंदिर आहे बघा, स्वामीनारायणचं मंदिर आहे. इकडं एक सिस्टम आहे माहिती आहे, सगळ्या मंदिराला एकसारखाच रंग दिसतोय स्वामीनारायणच्या. आता गाडीवर असल्यामुळं कमी गरमी लागायला, नाहीतर गरमी जाम गरमी असते. आता टेम्परेचर किती आहे माहिती नाही आम्हाला, पण ॲटलिस्ट कमीत कमी 30 ते 35 टेम्परेचर आरामशीर असणार आहे माहिती आहे. तर आपण जर आपल्या घराच्या पाठीमागून आलो असतो तर आपण इथून निघालो असतो डायरेक्ट. पण आपला गुगल बाबा आहे ना, कुठंही फिरवतो आपणाला सगळीकडं. हा रोड म्हणजे पादरा रोड आहे आपला, नेहमीचा रोड आहे, म्हणजे शूटिंगला आपण जिकडे जातो ना तर तो रोड आहे हा. आणि लास्ट टाईम मला वाटतं आपण शूटिंगलाच गेलो होतो. हां, सिंगल रोड आहे ना, असं मध्ये डिवायडर वगैरे नाही आहे काय, कुठून कोण कसं पण ओव्हरटॅक करतं ना, त्यामुळं जरा गाड्या बघून चालवायला लागतात.
दिल्ली 918, मुंबई 407 किलोमीटर आहे. लेफ्टला गेलं की मुंबई, राईटला गेलं की गोल फिरून दिल्ली. 118 किलोमीटर आहे. रोड तर तुमच्या ओळखीचा असणारच आहे हा. मस्त रोड गेला आहे. त्या दिवशी रोड जरा खराब होता आणि आता रोडचं काम झालेलं दिसते. लास्ट टाईम आपण शूटिंगला आलो होतो तेव्हा रोड भरपूर खराब होता, पण आता झाला आहे, चांगला आहे. आणि आज आम्ही ताईच्या वाढदिवसानिमित्त निघालो आहे बाहेर आज. म्हणजे असंही शूटिंगला जायचं होतं, पण आज वाढदिवस आहे म्हटलं आज नको जायला, नंतर बघू म्हटलं कधीतरी. शूटिंगला तर उद्या पण गेलं तरी चालतंय. आणि आपण आता पोचलो आहे लक्ष्मीपुराला. हे लक्ष्मीपुरा गाव आहे, गावाचं नावच आहे लक्ष्मीपुरा. इकडं अशी बरीच वेगळे वेगळे नाव आहेत, लक्ष्मीपुरा, पादरा, भरपूर वेगळे वेगळे नावं बघायला भेटतात. पण आज थोडंसं क्लायमेट चेंज झालेलं आहे, सो त्याच्यामुळं कमी गरमी लागते. आणि असं हे गाडी चालू असली ना की कमीच गरमी लागते. तुम्हाला माहिती आहे गुजरातमध्ये, आपल्या महाराष्ट्रात कसं DJला परवानगीच नाही आहे बघा. असे लग्नात वगैरे डॉल्बी लावतात ना, त्याला परवानगी नाही देत 2-2.5 तासाच्या वरी. पण इकडं कुठलाही छोटासाही कार्यक्रम असला ना तरी DJ लावतात. भरपूर DJ आहेत इकडं. म्हणजे खेडेगावात जर तुम्ही बघताल ना, ऑलमोस्ट गावागणीस 2-3 DJ आहेत. माहिती आहे, मी बऱ्याच ठिकाणी बघतोय ना. आता मी थोडंसं सर्वेचंच काम चालू आहे ना आपलं, तर त्याच्यामध्ये आपणाला दिसून येतं की एवढे DJ आहेत ना, भरपूर प्रकारचे DJ आहेत इथं. आणि छोटासाही कार्यक्रम असला ना तरी त्याचा DJ लावतात लोक. आणि आपणाला अजून 9 किलोमीटर जायचं आहे. बघा, आत्ताच म्हटलं ना, येल्लो कलर झाकलेलं दिसतं ना ताडपत्री तुम्हाला, तर तो DJच आहे सेटअप केलेला. आपण आता पादऱ्यामध्ये पोचलो आहे. पादरा, पादरा गावाचं नावच आहे पादरा. समोरच मंदिर बघा, ते पण तसंच दिसतंय. सगळे मंदिरं सेम टू सेमच दिसते तिकडले. आणि पादऱ्याचं मार्केट आहे. हा नवीन रोड आहे आपल्यासाठी, म्हणजे इथपर्यंत पादऱ्यापर्यंत माहीत होता, पण आता हा नवीन गावातूनच घेतलेला दिसतोय कुठून रोड. बघू आता कुठून कसा जाणार आहे रोड, माहिती तर नाही आपणाला, पहिल्यांदाच चाललो या रोडने. आज जिथं चाललो आपण ते पण लोकेशन मस्त आहे माहिती आहे आपणाला. तिथं शूटिंगसाठी पण चांगलं आहे, पण भरपूर कालवा ऐकू येतो ना, त्याच्यामुळं आम्ही थोडा विचार करणार आहे. आधी बघू आपण आज गेल्यावर कसं आहे लोकेशन वगैरे, तर तिथे गेल्यावर ठरवता येईल आपणाला.
आता जायचे आपल्याला आणखी 5 किलोमीटर, 5.5 किलोमीटर जायचं आहे. आणि रस्ता कसला भारी आहे बघा. रस्ता बघूनच आपण तर वेडा होऊन जातो, कारण की दोन्ही झाडं म्हटलं की माहिती आहे तुम्हाला. आणि हे बघा वडाचे झाडं, कसली जुने झाडं आहेत वडाचे. हां, हे बघा, हे पिवळ्या फुलाचं झाड आपल्या घराच्या शेजारीच आहे ना. याला लाल पिवळे फुलं आणि एक साईडनं लाल फुलाचं आहे. मस्त झाड आहेत, एवढी झाड आहेत ना या रोडला, मजा येते गाडी चालवायला पण. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त ना? आज परत आलं तुमच्या भेटीला एक नवीन व्हिडिओ घेऊन. आजच्या व्हिडिओची सुरुवात आम्ही घराच्या बाहेर लांब आल्याच्या नंतर केलेली आहे. आणि आज आम्ही आलो आहे रणूच्या देवीला, म्हणजेच इथं अंबाबाईचं खूप सुंदर मंदिर आहे. आणखीन पोचलो नाही आम्ही. आणि आज रणूच्या देवीला येण्याचं कारण म्हणजे तुम्हाला माहीतच आहे, कालचा ब्लॉग बघितला नसेल तर तो बघून घ्या, कारण की ताईचा वाढदिवस आहे आज 26 एप्रिल. तर त्याच्या वाढदिवसानिमित्त जास्त बाहेर पडायचं कुठं पडायचं, तर म्हटले रणूला जाऊ म्हटले, म्हणून आम्ही रणूला आलो आहे. आपलं पादऱ्याहून लेफ्ट घेतल्याच्या नंतर डायरेक्ट एक 9 किलोमीटर आतमध्ये असं काहीतरी आहे. गाडी चालवत चालवत आल्याच्या नंतर दोन्ही साईडनं एवढी झाडं आहेत ना इथं, आणि त्यातच झाडाचं असं लोकेशन बघितल्यानंतर फोटोचा मोह आवरला नाही, म्हणून ताईनं आणि मी मस्तपैकी फोटो काढलेले आहेत. आणि हे बघा बड्डे गर्ल. तर चला आता गाडीवर बसून निघायला लागणार आहे, कारण आता जवळच आहे ती, किती 4-1 किलोमीटर असेल इथून, आता जास्ती नाही आहे. पोचून जाऊ लगेच थोड्या वेळात. मग काय कसं वाटतं तुला आज वाढदिवस आहे तुझा तर?
आज मला खूप छान वाटतंय.
हां,
वाढदिवस म्हणजे आपल्या सगळ्यात आवडीचा दिवस असतो.
हो, वा वा वा.
आणि आज मी आणि शरद छान तुळजाभवानीचं दर्शन घ्यायला निघालोय. तुळजापूरची तुळजाभवानी आमच्या इथे पण आहे, तिचं एक देवस्थान इथेही निर्माण केलेलं आहे. जे तुळजाभवानीचे भक्त आहेत त्यांनी इथे पादऱ्याच्या जवळ रणू म्हणून गाव आहे, तिथे बरेच वर्ष जुनं हे मंदिर आहे. आणि ज्यांची कुलदेवी आहेत आणि जी लोकं महाराष्ट्रात जाऊ शकत नाही असे तुळजाभवानीचे जे भक्त आहेत ते आईसाहेबांना दर्शन घ्यायला काही मंडळी बडोदेकर इथे येतात.
तर चला आता आपण पण जाऊ, कारण आता इथून तुळजापूरला येणं शक्य नाही ना, म्हणून रणूला आलोय आम्ही आता. तर चला आता पटापट पोचून जाऊ, म्हणजे तिथं जाऊन एन्जॉय करता येईल आपणाला, आणि तुम्हाला पण व्हिडिओ बघता येईल पुरे कंटिन्यू केला तर. आणि कंटिन्यू करा. आणि मेन म्हणजे ताईला शुभेच्छा द्या कमेंट करून, आपल्या फॅमिलीतलाच मेंबर आहे ना म्हणून. भरपूर फोटो सेशन करून आता निघालो आम्ही, आणि मस्त लोकेशन होतं. लास्ट टाईम शूटिंगला आलो होतो तिथंच आलो आपण, म्हणजे त्याच्या थोडंसं पुढे आलो आहे. आणि इकडं भरपूर प्रमाणात शेती केली जाते आहे, गोशाळा आहे, आमराई आहे, भरपूर काय काय आहे. बघा हे सगळे आंब्याचेच झाड आहेत. आम्हाला शूटिंगला यायला लोकेशन मस्त आहे इथं. श्रीकृष्ण द्वार रणू, तुळजाभवानी मातानु संस्थान. वा वा, पार्किंगला आहे इथं जागा, इथं लावतो की.
आता पोचलो आहे आम्ही रणूला आणि समोरच एवढी सुंदर कमान केलेली आहे ना, मस्त कमान केलेली ते कमान आहे. आतमध्ये जायची एंट्री इथून आहे. ताई गेली आतमध्ये आणि मी आता शूट करतोय आपला ब्लॉग. जसा नेहमीचा ब्लॉग असतो तसाच शूट करायला चालू आहे आता. आणि आपली गाडी इथं पार्किंग लावलेली आहे सावलीला झाडाखाली. आणि आता चला शूज वगैरे काढून झालेले आहेत आपले आणि आता जाऊ आतमध्ये आपण. सगळीकडे एक टू एकच रंग दिसतोय. आपण पावागडला गेलो होतो ना तर तिथंही असाच सेम रंग होता. समोरच देवीचं मंदिर आहे. छान दर्शन झालं आणि एकदम असं गर्दी पण नाही ना, त्यामुळं व्यवस्थित दर्शन झालेलं आहे. आणि समोर बघा इकडं असं त्यांचं प्रसाद घर वगैरे इथं आहे. काय काय लिहिलंय?
गौशाळेची सेवा दिली त्यांनी की गायींना खाऊ घालायचं असेल तर 5 गायींना रोज खाऊ घालायचं 600 रुपये, 10 गायींचे 1200 रुपये, 20 गायींचे 2600, 30 गायींचे 3600 आणि 50 गायींचे एका दिवसाचे 6000.
हां, रोजचे. हां, हो,
आणि 80G आहे त्यांना, म्हणजे तुम्हाला एक्झाम्शन मिळेल.
चांगलं आहे ना. इकडं गुजरातमध्ये गोशाळेला भरपूर महत्त्व आहे माहिती आहे. भरपूर म्हणजे भरपूर. असं मंदिर असलं की तिथं गोशाळा आहेच. ऑलमोस्ट बऱ्याच ठिकाणी बघितलं आणि प्रत्येक ठिकाणी सेम तसंच आहे की गोशाळा म्हणलं की मंदिर आहे आणि मंदिर म्हटलं की गोशाळा आहे, असं दोन्हीचं कंबाईन केलेलं आहे. आणि आता दर्शन करून आम्ही आता ते हे बघतोय, आम्ही तलाव बघू आपण ते कुठं आहे ते. तर तलावाकडे चाललोय आम्ही आता. हा बघा हा तलाव जो गुगल मॅपला बराच वेळेस बघितला आहे तो. आणि इथं धुनी आहे, अशी अखंड धुनी आहे म्हणतात ती. हा बघा इथं अखंड धुनी चालू आहे. हा बघा हा मानसरोवर आहे,
लोकांना खरंच वाटेल तो मानसरोवर म्हणून.
पण इथला रणूच्या इथला तलाव आहे हा छोटासा एक. आणि इथं पवित्र स्थान असं मानलं जातं सगळ्यांचं. हे बघ ना इथं काय लिहिलं वाचून दाखव मला पण.
तुळजापूरला तुळजाभवानीच्या मागे कसं तळ आहे, तसंच इथे पण रणूला जी तुळजाभवानी आहे तर तिचं हे तळ आहे.
हां हां, तलाव आहे. हां,
प्रत्येक देवीच्या इथे महालक्ष्मीला जरी तुम्ही गेलात तरी तिथे पण तुम्हाला रंकाळा तळ आहे.
रंकाळा.
म्हणजे प्रत्येक देवीच्या मंदिराला म्हणजे त्याच्या परिसराच्या आसपास हे तळं असतंच ठरलेलं.
हां.
ते का असतं ह्याचं जर तुम्हाला उत्तर माहिती असेल तर प्लीज कमेंट करा.
आणि समोर बघा पाणी थोडं स्वच्छ नाही आहे, पण तलाव आहे एवढं खरं आहे आणि बराच मोठा आहे.
हे बघा इकडं 4-5 झाड आहेत ही सेम, आणि याची पानं पण बघा कसली आहेत, आणि ही पानं वेगळी आहेत. ज्यांना कोणाला माहिती असेल हे काय आहे तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याच्यासाठी परत एकदा दाखवतो, ह्याची पानं दाखवतो आधी तुम्हाला. हे बघा हे पानं आहेत ह्याची, आणि ही अशी हिरवी फळं लागतात त्याला. आणि पिकलेलं फळ तर तुम्ही बघितलंच ते बघा, कारण पानाहून थोडंसं डाऊट यायला लागला, बाकी काय नाही मला. ज्यांना कोणाला माहिती आहे त्यांनी कमेंट करून नक्की सांगा की हे कशाचं फळ आहे. आणि तलाव बघा हिरवागार दिसतोय नुसतं पाणी.
कोकम
आंबट लागतंय.
खाल्लं नाही मी, आणि बघ आतून असं चिकट बी निघते ना.
हां भाऊ,
हा बघ गर आहे,
हा बघा
काहीतरी वेगळीच चव आहे.
<laughs> फायनली कोकम नाही आहे डिक्लेअर झालेला आहे.
कोकणासारखंच फळ आहे.
कोकम नाही हे डिक्लेअर करून टाकलंय, कारण थोडं ताईनं चाकून बघितलंय ते कसलं लागतंय, काहीतरी वेगळंच चव आहे त्याची. तर चला इथं तलाव पण तुम्ही बघितला, आता आपण परत मंदिराकडे जाऊ, आणखीन काय काय नवीन आहे इथं बघायला तर ते बघू. आणि या मंदिराचा काही इतिहास आहे सापडला तर ते बघू आपण. हा बघा मंदिर असं आहे आणि इकडनं झेंडावरी चढवायला येते, दोरी बांधलेली दिसते तुम्हाला खाली, तर इथून असा झेंडावरी चढवता येत आहे. आणि बेलाचं झाड आहे बघा, मस्त आलं बेलाचं झाड आणि एकदम उंच झाड झाले बघा. तर आता तलाव वगैरे बघून आलो आम्ही, आणि समोरच हा असा मला वाटतं हां हवनकुंड मांडलेला आहे इथं, हवन होतंय वाटतं इथं, लोकांना बसायला वगैरे भारी केलेलं आहे. आणि हा बघा अशा मंदिराच्या आजूबाजूला अशा मूर्ती केलेल्या आहेत. पावागडलाही सेम असंच रंग आहे याचा मंदिराचा माहिती आहे, आणि आतलं ही डिझाईन सेम टू सेम तसंच दिसतंय. आणि हे बघा कसलं डिझाईन केलं आणि त्याच्यावर कबुतरं बसलेली आहेत. आता गोल प्रदक्षिणा मारून झालेली आहे आमची आता, आणि प्रदक्षिणा मारून येऊन थांबलोय आता. भरपूर ऊन लागायले बाहेर, अशा लाद्या पोळ्या लागल्यात भरपूर.
येत आहे. तर मित्रांनो, आता आपणाला या मंदिराबद्दल ताई थोडीशी माहिती सांगणार आहे. म्हणजे याचा इतिहास काय, खूप जुनं मंदिर आहे आणि 700 वर्षापूर्वीचं मंदिर आहे, त्याच्याबद्दल थोडीशी ताई माहिती सांगेल आपणाला आता.
हे रणू म्हणून गाव आहे, बडोद्याच्या जवळच आहे, 21 किलोमीटरच्या अंतरावर हे गाव आहे रणू. आणि इथे तुळजाभवानीचं मंदिर आहे. आता या मंदिराची स्टोरी अशी आहे की 700 वर्ष जुनं हे मंदिर आहे. आत्ता नवीन त्यांनी जीर्णोद्धार केलेला आहे, नवीन मंदिर तुम्ही बघताय बांधलेलं आहे. पण खूप वर्षाआधी म्हणजे गायकवाडांची ही कुलदेवी, म्हणजे बडोद्याचे जे राजे आहेत ते राजांची कुलदैवत म्हणजे तुळजाभवानी. तर तुळजाभवानीचं ठाणं त्यांनी इथे म्हणजे तुळजाभवानीनी त्यांना असं एक स्टोरी आहे की मल्हार राव गायकवाड म्हणजे जे राजे होते त्यांना इंग्रजांनी जेलमध्ये टाकलेलं काही कारणानिमित्त, या तेव्हा जे काही त्यांचे असतील गोष्टी त्या पद्धतीने. पण तेव्हा मल्हार राजांनी अशी इच्छा केलेली की तुळजाभवानी माते तुम्हाला या सगळ्या संकटातून सोडव. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आई तुळजाभवानी नेहमीच प्रत्येक भक्ताला संकटातून मुक्त करते, काही त्रास असेल तर त्याच्यातूनही मुक्ती दिसते.
हो,
तसंच त्यांनी आईसाहेबांनी गायकवाड राजांना आमच्या लवकरात लवकर सोडवलं आणि त्या प्रित्यर्थे त्यांनी ह्या आईसाहेबांना म्हणजे तुळजाभवानीला हिऱ्याचे जडीत मग सोन्या जडीत असे कानातले, पायातले पायल, म्हणजे ज्याला आपण मराठीत म्हणतो की पायातले जे पैंजण असतात, पैंजण, हार, तोडे असं सगळं शार शृंगार देवीला सोन्या आणि हिऱ्याचे त्यांनी घातले, म्हणजे अर्पण केले.
पैंजण.
आणि आजही ते देवीला तुम्ही बघत असाल तर देवीच्या सुंदर चेहऱ्यावर तुम्हाला ते कानातले, गळ्यातलं असं छान बघायला मिळतं. आणि अशीच ती प्रथा आहे की विश्वंभरी महाराज जे आलेले त्यांनी ह्या देवीची म्हणजे इथे अखंड धुनी त्यांनी सुरू केली आणि त्या बापजींचं इथे समाधीस्थान पण आहे. तर असं त्यांनी तेव्हा आईसाहेबांनी सांगितलेलं की ज्या माणसांना पाण्याची कमी आहे त्यांनी तुम्ही बडोद्यामध्ये तलाव करा, तुम्हाला भरपूर पाणी लागेल. आणि खरंच तसं आमचं गाव बडोदा आहे, खूप समृद्ध आहे पाण्याने. आणि जेव्हा इथे तुम्ही बघितलं मानसरोवर म्हणून, ते मानसरोवर नाही पण ह्या तळ्याचं नाव मानसरोवर आहे.
हां
तर ह्या तळ्यामध्ये विश्वंभरी महाराजांना त्यांनी सांगितलेलं आईसाहेबांनी की तू तलाव खण, मी तुला मूर्ती स्वरूपात सापडेन.
हां
तू अखंड धुनी चालूच ठेवली, पण धुनीमध्ये तर मी आहेच, पण लोकांना अजून ज्ञानाचा प्रचार व्हावा आणि त्यांना कळावं की काय आहे, मी शक्ती काय आहे, तर त्यासाठी तू हे तलाव खणायचं काम सुरू कर, मी तुला मूर्तीच्या स्वरूपात मिळेल. आणि ही मूर्ती आईसाहेबांची या मानसरोवर या तळ्यातून मिळालेली आणि तेव्हापासून त्यांची पूजा अर्चना इतके वर्षानुवर्ष चालली आहे. आणि चैत्र नवरात्र म्हणजे चैत्र नवरात्राचे 9ही दिवस इथे इतकी गर्दी असते. आणि इथे दर म्हणजे जे आपले 9 देवीची रूपं आहे, जसं महाकाली, महागौरी, अशा वेगवेगळ्या ज्या कात्यायनी आहे, असे ज्या 9 देवीची जी रूपं आहेत, तर प्रत्येक दिवशी तिचं होम हवन इथे केलं जातं आणि लाखो लोकं इथे दर्शनाला येतात. फक्त गुजरातमधलेच नाही तर महाराष्ट्र, केरळ, तमिळनाडू, कर्नाटका इकडनंही लोकं या देवीचं दर्शन घ्यायला येतात. तर जेव्हा केव्हा तुम्हालाही वेळ मिळेल, तुम्ही बडोद्याला जेव्हा व्हिजिट कराल या गुजरातला कुठेही व्हिजिट कराल तर नक्की रणूला एकदा भेट द्या आणि आईसाहेबांचं दर्शन घ्यायला नक्की या.
आणि हे 700 वर्षापूर्वीचं मंदिर आहे,
हो, 700 वर्ष या मंदिराला झाली आहेत. पण आता नवीन तुम्हाला माहिती आहे मंदिरं हळूहळू त्यांचं करावं लागतं डेव्हलप आणि जीर्णोद्धार करावाच लागतो.
डेव्हलप करतात ते. हां,
तर आता खूप सुंदर त्यांनी मंदिर केलं आणि आता अजून काम सुरू आहे आणि गौशाळा पण आहे इथे, ॲज युजल सगळीकडे गौशाळा असतेच.
अजून चालू आहे आणखीन मंदिराचं काम पण इकडं. हां,
तर
इकडं म्हटलं ना मगाशी तुम्हाला जसं की गौशाळा जिथं मंदिर आहे तिथं गौशाळा असणारच आणि गौशाळा जिथं आहे तिथं मंदिर राहणारच.
राहणार
हे गुजरातचं एक हेच आहे.
वैशिष्ट्य आहे हे.
हां, तर चला आता आम्ही पण आता बराच वेळ झाला बसलोय, गप्पा मारत बसलो होतो मंदिराच्या इथं आणि आता निघायचं बघतोय आम्ही.
<laughs> कारण की आता शरदला भूक लागली आहे.
जो नेहमीच असतं ना बाहेर पडल्यावर आपलं भूक लागली, तर आज तसंच आहे, भूक पण लागली आणि बराच वेळ झाला गप्पा मारून. आता निघतोय आम्ही घरी जायला.
मग आता आम्ही पण काहीतरी खातो आणि तुम्ही पण काहीतरी खा.
हां,
दुपारची वेळ झाली आहे आणि गरमीच्या सीझनमध्ये भूक लागते सारखी आणि कैरी पण खावीशी वाटते सारखी.
आता एवढी गरमी आहे ना, भरपूर आहे. मेन टरबूज खा सगळेजण मिळून, जे आपलं फेवरेट आहे.
<laughs>
आम्ही तर दररोज दुपारी टरबूज खायला चालू असतं आमचं, रोज म्हणजे रोज चालू असतं, काही ना काही काही ना काही नवीन असतं. म्हणजे टेशी आणि टरबूज दोन्ही घरी असतं काहीतरी खायला, नाहीतर मग फळं.
तेच
तर चला आता पोटपूजा करायला लागणार आहे, देवाचं दर्शन वगैरे करून झालं आहे. आणि असंही म्हणतात की या मंदिराला की जी लोकं तुळजापूरला जाऊ शकत नाहीत, म्हणजे आपल्या महाराष्ट्रात येऊ शकत नाहीत इकडली लोकं, तर ती लोकं सगळे इथं येतात. तर हां,
आवर्जून इथे तुळजाभवानीचं दर्शन घ्यायला आणि जे काही मनात इच्छा असतील, काही त्यांच्या काही काम अडकले असतील, काही संकटात असतील, तर त्या सगळे भक्त मिळून इथे देवीला प्रार्थना करतात आणि आईसाहेब नेहमीच सगळ्यांच्या पाठीशी उभे राहतात. आज आम्हीही दोघं इथे आलो आणि देवीला सांगितलं की आमच्याही पाठीशी तू खंबीरपणे उभी राहा, एवढे वर्ष तुझा आशीर्वाद आहे तो तसाच पुढच्याही वर्षी राहो.
हो मग. <laughs> आणि आजचा खरा योग ताईमुळे आला आहे, कारण की तिचा वाढदिवस आहे ना, वाढदिवसासाठी कुठं जायचं कुठं जायचं असं चाललं होतं आमचं. मग म्हटली की चल रणूला जाऊ म्हणली. मला पण माहिती नव्हतं इथं काय आहे ते एकदम, कारण तिनं थोडं मध्ये रस्त्यात आल्यावर मग सांगितलं आपणाला की इथं तुळजाभवानी देवीचं मंदिर आहे. तर मग आपणाला माहिती आहे आपली कुलदेवीचं आहे तुळजाभवानी, म्हणून मग म्हटलं की चला अरे वा मस्त म्हटलं.
बरोबर,
आणि आताच नवरात्री झाली ना, तर देवीचं दर्शन पण छान झालं, गर्दी नव्हती, व्यवस्थित दर्शन झालं आमचं.
छान दर्शन घेतलं आणि आईसाहेबांना सांगितलं कृपा करा आणि जे कोणी हे व्हिडिओ बघते त्यांच्यावरही तुम्ही आशीर्वादाची वर्षा करा.
हां, आपल्या यूट्यूब फॅमिलीवर पण कृपा करा असं सांगितलं आहे देवीला पण, आणि आपले व्हिडिओ असेच सगळ्यांपर्यंत पोहोचू दे.
येस, कृपा करा.
आता दर्शन करून निघालो आम्ही जायला घरी. आता गार सावलीत गाडी चालवायला बरं वाटतं जरा. आणि आता दर्शन वगैरे झाले आणि निघाले आम्ही घरी जायला. आणि जाता जाता आम्हाला आणखीन एक काम आहे, कारण आपणाला शूटिंगसाठी एक लोकेशन बघायचं आहे मस्तपैकी. तर ते आता बघू कुठं मिळतं आहे शूटिंगला लोकेशन त्याच्यावर. नंतर जाता जाता बघत बघत जाऊ आपण, काय आपणाला काय काही नाही. आता वाजले तर दुपारचे 2:45, टेन्शन नाही, पोचून जाऊ. अर्धा तासाचा रस्ता आहे घरी पोचायला, पण एवढी काही इमर्जन्सी नाही आहे आपणाला. हो, क्रेन कसलं मोठं आहे बघा, सनीचं आहे, सनीचं. आणि हा तोच रूट आहे ज्या रूटने आपण आलो होतो. कदाचित आपणाला दुसरा रूट घ्यायला लागेल, बघू आता कसं काय जमतं त्याच्यावर आहे. हा आपला नेहमीचा कॅनलवाला रोड, म्हणजे लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असतं शूटिंगला जे आलो होतो, शूटिंगसाठी मस्त लोकेशन भेटलं आहे असं त्याचं टायटल आहे. तर तो एकदा व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये ह्या कॅनलला भरपूर पाणी होतं आणि आता बिलकुल पाणी नाही. बघा तुम्ही, दिसतंय पाणी कोरडा पट्टा आहे, कारण की ह्याची साफसफाई करायला चालू आहे. ह्याच्यामध्ये जी गवत वगैरे आलेलं असतं ना झाडपाळा, तर ते सगळं साफ करायला चालू आहे. आता हे सगळा कचरा दिसतंय, घाण दिसते ना तुम्हाला, तर हे सगळं साफ करणार आहे ते. हा लागला आता आपण हायवेला, म्हणजे सकाळी जाताना ज्या रोडने गेलो होतो पादरा रोड, तर त्या रोडला लागलेला आहे. आपण शॉर्टकटमध्ये घुसलो, कारण की आपणाला ते लोकेशन पण बघायचं होतं ना, त्याच्यामुळं आम्ही त्या साईडनं घुसून इकडं आलो आहे. तर आमचं ठरल्याप्रमाणे जगदीशमध्ये आलो आहे आम्ही. आणि आता मी घेतले छोले कुलचे आणि ताईची पावभाजी इथे नेहमीचे. काय खायचा हा प्रश्न पडला होता, मग भूक भरपूर लागली, मग ताईनं पावभाजी मागवली आणि मी छोले आणि कुलचे. तर ताईची पावभाजी आणखीन आली नाही, नेहमी साबुदाणा वड्यासारखी झालेली आहे. <laughs> आणि नेमकं बड्डेच्या दिवशी साबुदाणा वडा आठवतोय. स्टोरी सांग बरं साबुदाणा वड्याची आम्हाला जरा.
एकदा आम्ही क्विक बाईटला गेलो होतो, असंच सगळेजण, खूप जण होते तेव्हा. आणि तेव्हा सगळ्यांनी ऑर्डर केलं आणि सगळ्यांचे पटापट आले आणि माझा साबुदाणा वडा आलाच नाही शेवटपर्यंत. सगळ्यांचा नाश्ता करून झाला, खाऊन झाला आणि माझा साबुदाणाची ऑर्डर आलीच नव्हती. मग मी तेव्हापासून ठरवलं की कुठल्याही हॉटेलमध्ये गेलं की साबुदाणा वडा मागवायचा नाही, कारण की तो सगळ्यात शेवटी येतो आणि आपण एवढे एक्सायटेड असतो की वा आज आपल्याला साबुदाणा वडा खायचा आहे, असा मोठा असा ठसठशीत असा फुगलेला वगैरे येईल, पण तसं काही येत नाही. शेवटी तो चपटा वडा येतो आणि काहीही तुम्हाला त्याचा आनंद मिळत नाही. म्हणून आणि आता ते सगळ्या आठवणींमुळे मी साबुदाणा वडा खायचा पण सोडून दिलेलं आहे.
आणि आज त्याची आठवण पण काय झाली सांगतो मग, पावभाजी सगळ्यात लवकर होणारी, आज सगळ्यात उशीर झालाय पावभाजीला आणि छोले कुलचे लवकर आलेत त्यामुळं. आणि
म्हणून मी कुलचा आणि छोले खायची सुरुवात करून टाकलेली आहे.
तोपर्यंत आपले छोले कुलचे संपून जातील, तेव्हा तिची पावभाजी येणार आहे.
देव करो आणि माझी पावभाजी लवकर येऊ, नाही तर शरदचे कुलचे मीच खाऊन टाकीन, मला एवढी भूक लागली.
तर चला आता आम्ही नेहमीप्रमाणे जगदीशमध्ये आलोय आणि आता खाऊन घेतो, भूक लागली. पावभाजी आली ताईची, हे बडोद्याची पावभाजी हा जगदीशमधली. आणि सुरुवात झालेली आहे इकडं पावभाजी खायला. आणि मी छोले कुलचे खातोय.
मस्त टेस्ट आहे.
कसे वाटते पावभाजी तुला?
पावभाजीचा टेस्ट खूप छान आहे. कधी बडोद्यात किंवा गुजरातमध्ये आला तर नक्की जगदीशमध्ये खा.
हां, आणि आपले छोले कुलचे पण मस्त आहेत, कारण मी पण पहिल्यांदाच खातोय ना, एक नंबर लागते. तर मित्रांनो आता आम्ही निघालोय घरी जायला. मस्त होते छोले कुलचे, परत पावभाजी. छोले कुलचे पण मस्त होते, कारण मी पहिल्यांदाच ट्राय केलं आहे ना त्याच्यामुळं. आणि आता 4 वाजलेले आहेत, आता लगेच घरी जाऊ. आता काय अगदी जवळच आलो आहे, कारण आपल्या पाठच्या गल्लीतच पोहोचून जाऊ आता आपण. चला, आणि समोर बघा असली बिल्डिंग केलेली आहे मस्तपैकी. आणि इथं समोरच जगदीश हॉटेल आहे. तर या हॉटेलमध्ये आम्ही जेवण केलेलं आहे. जेवण म्हणजेच नाश्ता केला आहे. आणि हे बघा सगळं कव्हर करून बसलेलं आहेत मॅडम. किती शोधले आम्ही, काल परवा भेटले, परवा मार्केटला गेल्यावर भेटले होते आम्हाला. आणि त्याच्यानंतर आता ह्या रोडला भेटले आहेत, पादरा रोडला. उन्हाळ्यात भरपूर आवडतात खायला, 100 रुपयाचे 12. नाही का. फायनली आता आम्ही घरी पोचलेलो आहे अशा तऱ्हेनं. तर फायनली आम्ही आता घरी पोचलो आहे आणि आता चाललो आहे आम्ही घरी. आणि आज ताईला विचारू कसं वाटतं तुला देवीला जाऊन आल्यावर?
मज्जा आली आज खूप. हे बघा आम्ही काय आणले, ताडगोळे.
चला आली लिफ्ट.